विवर. मुक्त नाही चंद्रसुद्धा विवर पृष्ठावरती खोल, दिव्य किरण निघत असे डागाळला जरी गोल. मनास देती त्याची उपमा लोक बोलती बोल, सुखदुःखाच्या स्मृती शोषून घडत जाई वेल. मनात पडले खोल खड्डे दुःख अन भंगाचे, पीळ काही उकलेना अंतरीच्या जखमांचे. बुरुज होते खंबीर तरी तडे पडती तोफांचे, भग्न उभा कंपित जागी जगणे वैफल्याचे. जरी खुणवतो छंद वा उद्देश उत्तुंग, तया मागे लागून होई जीवन तुटका पतंग. कसे अन कुणास सांगू अदृश्य जखमी अंग, मन कुणा दिसे फक्त अदृश्य लहरी तरंग. किरण कुठे निर्माण होई का आशेचा फिकट, की असेच ठेवीन मजला मी निराधार भटकत. आशा सुद्धा गाढून गेली विचारांच्या भारात, कसे शोधू स्वतःस मी अपेक्षांच्या ओझ्यात. मी केवळ पोकळ सारे ओझे देतो टाकून, जीवन केवळ प्रक्रिया समजून चालत राहीन. मीत्व जाणीव टाकून देता ना उरे घेणे पोळून, नेनिवेत वागती वेदना अन अदृश्य जाणवे मन. मुक्ती मिळावी साऱ्या मधुनी दावी मजला दिशा, का टोचत राही जगणे मजला मनाच्या त्या दशा. का मिळत नाही मार्ग मजला फेकून देई पाशा, असे प्रतीक्षा केवळ आता उगवो जीवन उषा.